सध्या केंद्र सरकार व राज्य सरकारच्या माध्यमातून मुस्लिम बांधवाला कोणत्या ना कोणत्या माध्यमातून टार्गेट केलं जात आहे. तरीही मुस्लिम समाज शांततेचं प्रतीक म्हणून होत असलेला अन्याय सहन करीत सर्व बांधवांना सहकार्यांना सहकार्य सहकार्य करण्याची त्यांची भूमिका असते. परंतु बीड जिल्ह्यामध्ये कायदा व सुव्यवस्था जाणीवपूर्वक बिघडली जात आहे. असे असतानासुद्धा बीड जिल्ह्यात धारूळ येथे या ठिकाणी कब्रस्तानची जागा काही भूमाफिया हडप करण्याच्या उद्देशाने या ठिकाणी कब्रस्तान उद्ध्वस्त केलं जात आहे. या ठिकाणचे कब्रस्तानमधले असलेले जे बांधकाम केलेलं असते कब्रस्तानाचं, मयताचं बांधकाम, त्यांच्या थडग्यावर जे बांधकाम केलेलं असतं तेही उद्ध्वस्त केलं जात आहे. आणि हा वाद उच्च न्यायालयात असतानासुद्धा उच्च न्यायालयात कब्रस्तान कमिटी धारूळ आणि मो मोपरवाड कोमटवार कोमटवार यांच्यात वाद होता, परंतु उच्च न्यायालयाने जैसे थे परिस्थिती ठेवण्याचे आदेश दिले होते. असे असतानासुद्धा आंबे धारूरच्या नगर परिषदेच्या माध्यमातून कब्रस्तानमधूनच रस्त्याचे नालीचे काम केले जात आहे आणि गुत्तेदाराच्या माध्यमातून रातोरात कब्रस्तानची जागा हडप करण्यासाठी जे सी बीच्या सहाय्यानं कब्रस्तान उकरून ती बर्बाद केली जात आहे. त्यामुळे मुस्लिम बांधवाच्या प्रचंड भावना या ठिकाणी दुखावल्या आहेत. या ठिकाणच्या मुस्लिम बांधवांनी पोलीस प्रशासन व नगर परिषद यांच्याकडे वारंवार लेखी तक्रार करूनही पोलीस प्रशासन अथवा नगर परिषदेच्या वतीनं कुठलीही कारवाई केली जात नाही. म्हणून संतप्त झालेला मुस्लिम समाज आज एकवटला आहे आणि त्यांची भावना दुखावल्या आहेत. त्यांना न्याय मिळण्यासाठी बीडच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन अथवा उपोषण करण्याचा इशारा दिला आहे.
यानी कब्रिस्तान जो है तो बहुत पुराने, पाँच सौ साल पुराना कब्रिस्तान है. इसके बारे में है तो जो लोगों ने इससे पहले कुछ अतिक्रमण करे थे और कब्रा तोड़े थे, इसलिए हमने है तो दो हज़ार पंद्रह के अंदर माजलगांव कोर्ट के अंदर दावा दिए थे और दावा देने के बाद कोर्ट ने हमको मना हुक्म दिया था और वो मना हुक्म देने के बाद फिर वो मना हुक्म तो सामने पार्टी खिलाफ भी था और वो लोगों ने बाद में ज़बरदस्ती हमारे कब्रा तोड़े. फिर हमें आने के बाद हमारे ऊपर उल्टा उन्होंने झूठे गुने दाखिल करे.
खबरें कब तोड़े आपके?
ये पहले दो हज़ार पंद्रह में एक मरतबा तोड़े, उसके बाद हमको मालूम हुआ, फिर हम मालूम होने के बाद हम सब कागज़ पत्र ज़मीन के काढ़े और कोर्ट में दावा दिए.
अच्छा.
दावा देने के बाद कोर्ट ने फिर सामने पार्टी के खिलाफ मना हुक्म दिया.
अच्छा. अच्छा.
मना हुक्म देने के बाद फिर वो लोगों ने पुलिस मशीनरी को मैनेज करके हमारे खिलाफ तीन सौ पंचानवे करे और उसके बाद हमारे जामीन अटक पूर्व सब हो गए.
अच्छा.
फिर बाद में उसके बाद वो पार्टी ने अपील करे, अपील करने के बाद स्टे वैकेट हुआ.
अच्छा.
फिर हम हाई कोर्ट गए.
हाईकोर्ट ने दो हज़ार सत्रह में हमको स्टे दिया स्टेटस को का कि दोनों पार्टी ने सर्वे नंबर छः सौ बाईस और छः सौ तेईस अ के अंदर कुछ करना नहीं।
अच्छा अच्छा, तो ये अभी जो खबरें वगैरह जो तोड़े गई, तो ये नगर परिषद की ओर से तोड़ी गई या प- आपके जो वादी है, वादी कौन है पहले उसका नाम बोलो।
हाँ, अब वादी हम खुद है, असद जिलानी खुर्शीद, मैं खुद वादी हूँ और मेरे साथ कुछ पंच कमेटी मुस्लिम कमेटी के लोग हैं, अपोजिशन कोमटवार लोग बोल के हैं।
अच्छा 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 अच्छा, अपोजिशन में। अच्छा, तो ये खबरें किसने तोड़ी?
हाँ, और वो उनके खिलाफ कोर्ट में ये ये कोमटवार
आखिर एक नगर प्रशासन ने तोड़ी या आपके वादी प्रतिवादी ने तोड़ी कि किसने तोड़ी?
प्रतिवादी ने तोड़े, प्रतिवादी ने तोड़े, हाँ प्रतिवादी ने तोड़े, प्रतिवादी के बच्चों ने तोड़े।
प्रतिवादी ने तोड़ी। अच्छा, तो यहाँ पे हम जैसा देख रहे हैं कि यहाँ पे नाली का भी काम चल रहा है, वहाँ पे सड़क का भी काम चल रहा है, रोड का भी काम चल रहा है और यहाँ पे पानी की टाकी के लिए भी काम होने वाला है, ऐसा सुने हमने यहाँ पे आज।
हाँ हाँ, तो आपने सुन,
तो आप एक बात बोले कि ये आप कमेटी है कि यहाँ की, तो आपसे कुछ एन ओ सी वगैरह कुछ ली थी कि नगर परिषद ने?
हाँ नहीं, कुछ नहीं, कुछ नहीं, कुछ भी नहीं, कुछ भी नहीं, कुछ भी नहीं।
तो बिना एन ओ सी की ये कैसा तोड़े?
हाँ बिना, हाँ तो उनको वो प्रशासन को उन्होंने छुपाए बात है, जो प्रतिवादी लोग हैं इन्होंने प्रशासन से बात छुपाए और उन्होंने उनको मैनेज करके काम करे।
अच्छा अच्छा
जब हमने हमको मालूम हुआ तो हम सी ओ साहब को बोले कि भाई हमारे इसमें स्टे है, तो उन्होंने तात्काल वो काम को रुका दिया उन्होंने। हाँ, काम रुका रुका दिया।
अच्छा, सी ओ साहब ने ये काम रुका दिया। आप बोलिए कि कितने खबरें तोड़े तकरीबन यहाँ की?
कम से कम छः खबर अभी तुर उन्होंने तोड़े दिए, छः खबर एक।
छः खबरें तोड़े।
हाँ हाँ हाँ,
अच्छा, तो अभी आपकी क्या मांग क्या है गवर्नमेंट से जी?
हमारी मांग है कि भाई आपका सब गवर्नमेंट ने आके देखना है यहाँ पे। इससे पहले डी एस साहब आए, उन्होंने देखे, यहाँ के पुलिस प्रशासन उनको बताया कि खबरा टूटे बोल के।
अच्छा
डी एस साहब को बताया उन्होंने खुद, उस वक्त मैं खुद मौजूद था, हमारे लोग मौजूद थे।
अच्छा
और जब उनको बताने के बाद साहब डी एस साहब चले गए तो उसके बाद उन्होंने कोई कार्रवाई नहीं करी,
अच्छा, पुलिस की तरफ से कुछ एक्शन?
कुछ भी नहीं, कुछ भी नहीं करे पुलिस वाले ने, कुछ भी नहीं करे।
कितने दिन हो रही है प्रकरण हो गए?
एक दो तारीख को हमारे दिया है, आज देखो दस दिन हो रहे पूरे,
अच्छा, दस दिन हो गए, लेकिन पुलिस प्रशासन की ओर से कुछ भूमिका नहीं ली गई।
कुछ कुछ भी नहीं, कुछ भी कार्रवाई नहीं, कुछ भी नहीं लिए। सब मैनेज मामला है, सब राजकारण बीच में आ गया। और यहाँ के जो नगर सेवक, जो जिसका नाम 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 डाले माजी नगर सेवक, उसका पूरा हाथ है और उन्हें करने लगा है सब काम ये।
या ठिकाणी दोन हजार पंधरापासून जे की आम्ही माजलगावमध्ये दावा दाखल केला होता, त्यावेळेस बी असेच यांनी खबरा तोडण्याचा प्रयत्न केला होता. आणि हे खबरस्तान चारशे वर्ष पूर्ण जुनं आहे आणि जुनं असल्यामुळे या ठिकाणी मुस्लिम समाजाच्या भावना आहेत आणि त्यांनी हे खबरा तोडून आमच्या भावना दुखवायचा प्रयत्न केला. नंतर आम्ही दोन हजारच्या नंतर कोर्टामध्ये मनाई हुकूम असताना येथे त्यांनी काय केलं, आमच्यावर गुन्हे दाखल केले आणि गुन्हे दाखल करण्याच्या नंतर ते सगळं स्टे होता, ते वेकॅट झाल्यानंतर आम्ही हायकोर्टामध्ये गेलो. हायकोर्टामध्ये बी आम्ही त्यांना दाखवायचा प्रयत्न केला, सगळं काही इथं जे नोंद आहेत खबरस्थानच्या जुनी जी नोंद आहे ती बी नोंद दाखविली आम्ही त्यांना आणि ते हे सगळे फोटो दाखविले. आणि ही जुने असल्यामुळे या ठिकाणी त्यांचा असा उद्देश आहे की हे सगळं तोडून की इथं प्लॉटिंग विकायची आणि हे प्लॉटिंग तोडून ही खबरा तोडून आमच्या मुस्लिम समाजाची त्यांनी फार विटंबना केली आणि भावनाही दुखावल्या. नंतर आम्ही पोलीसकडे बी गेलो, पोलीस बी इथं आली, पंचनामा केला आणि दहा दिवसापासून आम्ही त्यांच्या मागे पोलीसपाशी आम्ही स्टेशनला जातो, चकरा मारतो, एस पी साहेबापाशी बी गेलो आम्ही, त्यांनी बी आम्हाला सांगितलं की तुम्ही पोलीस स्टेशनला जा, त्यांनी बी आम्हाला चांगला प्रतिसाद दिला. पण इथली पोलीस स्टेशनचं जी राजकीय दबाव आहे तर असला असं आम्हाला वाटतं आहे, कारण हे ते जी जमीन आहे ज्यांच्या विरोधात आम्ही लढतो मुस्लिम समाजासाठी, तर ते माजी नगरसेवक असल्यामुळे त्यांनी एक नगर परिषदला माध्यम करून आणि नगर परिषदला इथे काम टाकायला लावलं असं आम्हाला वाटतंय आणि त्यांनी हे सगळं साफ करून दिलं. कारण की हायकोर्टाचा स्टे असताना सुद्धा त्यांनी हायकोर्टाला न जुमानता हे काम त्यांनी केलं आहे. मग हे ते प्रशासनाने लक्ष घालायची गरज असते. हायकोर्ट जर कोर्टाचं जर मानित नसतील तर कुणापाशी जाणार, हे दखल कुणापाशी घ्यायची आपण? आणि ह्या ठिकाणी पोलीस स्टेशनने दाखवायला पाहिजे होतं की बाबा एक हे असं नाही करायला पाहिजे, हायकोर्टाचं असताना त्यांच्यावर गुन्हे दाखल करायला पाहिजे होते. आणि हे सगळं करण्यासाठी येथे राजकीय दबाव असल्याचं आम्हाला असं वाटतंय. त्यामुळे पूर्ण तरी पोलीस प्रशासनाने आम्हाला सहकार्य करावं असं आम्हाला वाटतंय. आणि सगळे पेपरला आलतं आणि हे बघा सगळं जुनं आहे आणि हे जुन्या वस्तू सांभाळण्याचं काम आपल्या सगळ्याचं असतंय, ते कोणत्याही समाजाचं असो, पण हे जुन्या जी पुरातन जी वस्तू आहेत ते आता बनणार नाहीत. हे घुमट आहे मागं मोठं, हे खबरी आहेत, हे तोडणं चुकीचं आहे आणि ह्याला सांभाळायचं काम आपण सगळ्यांनी केलं पाहिजे.
प्रशासनाकडे आता अपेक्षा काय तुमची?
आम्ही प्रशासनाकडे हेच म्हणतो की बाबा ज्यांनी काय कोणीही केलेलं असेल त्याच्यावर गुन्हे दाखल करणं गरजेचं आहे आणि हायकोर्टाचाही अपमान केल्यामुळे तेही गुन्हे त्यांचं त्यांच्यावर दाखल करणं गरजेचं आहे. आणि आमच्या पूर्ण मुस्लिम समाजाच्याही भावना त्यांनी दुखावल्या आहेत. हे खबरी तोडून असे ढकलून देणं ही ही चुकीचं आहे. याच्यामध्ये काय ती जातीय तीड निर्माण करायचा प्रयत्न हे लोक करत आहेत, पण आम्ही गोविंद गुन्हा गोविंदाने राहत असल्यामुळे या ठिकाणी आम्हाला असं काही होऊ द्यायचं नाही आहे. आमची प्रशासनाकडे मागणी आहे की तुम्ही जातीने लक्ष घालून हे सगळं काम व्यवस्थितरित्या करावं व त्यांच्यावर जे कोणी बी असेल त्यांच्यावर गुन्हे दाखल करावं, जेणे की जे कोणी लोक असतील यानंतर असे कामं नाहीत करणार, याबद्दल मी आपल्यास विनंती करीत आहे.
तुम्ही काय इथं आल्यावर असं दिसलं की कुठंतरी नगरपंचायत मार्फत इथं रस्ते विकसित करण्याचा प्रयत्न जे चालू आहे आणि असं आम्हाला इथं आल्यावर असं माहिती पडलं की इथं कब्रस्तानची जी जागा आहे, जसं आपण म्हणतात त्यानुसार इथं डी पी प्लॅनवर पाणीची टाकीची नियोजित जागा आहे असं काही समाजाकडून आम्हाला प्राथमिक माहिती भेटली. तर त्याच्यानंतर तुम्ही नगरपंचायतमध्ये मुख्य अधिकारीपाशी गेल्यानंतर आपल्याला मुख्य अधिकाऱ्यांनी काय उत्तर दिले?
आम्ही मुख्य अधिकारीपाशी गेल्यानंतर तेही इथं आले होते, त्यांनी हे बघितलं आणि त्यांनी सांगितलं की आम्ही हे काम बंद करीत आहोत.
हां.
त्यांनी असं सांगितल्यानंतर आम्ही त्यांना म्हणलं की हे जागा हायकोर्टाची स्टे असताना तुम्ही या ठिकाणी काम करत आहात, हे कामं नाही करायला पाहिजे असं आम्ही त्यांना वारंवार सांगत आहेत.
आत्तापर्यंत म्हणजे पंधरा दिवस झाले, गेली पंधरा दिवसापासून कुठलीही पोलीस प्रशासनाने, शासनाने कुठलीही कारवाई केलेली नाही. तुमची काय भूमिका असणार आहे?
हे बघा, या ठिकाणी प्रशासन आणि पोलिसांना आम्हाला सहकार्य केलेलं नाही आणि केलेले नसल्यामुळे आम्ही या टाक या ठिकाणी बीड जिल्हा जिल्हा अध्यक्ष कार्यालय येथे आम्ही पूर्ण मुस्लिम समाजाच्या सह तिथे आमरण उपोषण करू. त्या ठिकाणीही नाही झालं तर आम्ही आत्मदहन करू आणि आत्मदहनही नाही झालं नाही केलं त्यावेळी आम्ही पूर्ण मुस्लिम समाज या ठिकाणी खबरस्थानासाठी वाटेन ते करेन. हे एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
Ambajogai Darshan बातम्यासाठी सतीश मोरे, धारूळ.